इंदापूर तालुक्यामध्ये उत्तमराव देवकरांच्या घरी चहापाण्याच्या निमित्तानं आलेलो आहे. पण KD Chaudhari court डाळिंब यार्ड हे इंदापूरमध्ये चालूच झालं पाहिजे आणि चालूच राहिलं पाहिजे. तर का राहिलं पाहिजे, तर त्यांच्या तोंडून आपण ऐकून घेऊया की जेणेकरून आपल्याला तुम्हाला अशा अपेक्षा का वाटतात की KD Chaudhari जर नसेल तर तुम्हाला न्याय मिळायला काय अडचणी येतात?
बाकीचे सगळे लुटच होते व्यवस्थित, स्पर्धा बी आणि असं न्याय मिळतच नाही.
म्हणजे स्पर्धा होत नाहीये.
जो माल आहे ना त्या मालाला न्यायच भेटत नाही.
हां, बर. पण आता इथला व्यापार शेतकरी बऱ्यापैकी स्वतःच्या वाहनामधून माल घेऊन जातो, म्हणजे त्याला ट्रान्सपोर्टिंगच्या वाहनाची गरज नाही आहे. स्वतःचा ट्रॅक्टर असेल किंवा स्वतःची फोर व्हीलर असेल तिथपर्यंत तो, किंवा टू व्हीलरवर पण घेऊन गेलेला मी शेतकरी बरेच पाहिले. सकाळी जर पाहिलं तर पिशवी माग मारली आणि मोटरसायकली जाणारे बरेच शेतकरी पाहिले. ह्या शेतकऱ्यांची अपेक्षा की ज्यादा मोठे नाही आहेत, पण आज हे माल विकावं आणि त्या विकलेल्या मालातनं माझी रोजंदारी, म्हणजे मजुरांना पैसे किंवा काय जे गरजा आहेत छोट्या छोट्या त्या भागवाव्यात, इथपर्यंत छोटा शेतकरी सुद्धा मार्केटपर्यंत खेचला जातो. ज्याचा मोठा माल आहे, जास्त क्वांटिटीचा माल आहे, तो अन्य मार्केटमध्ये जातो किंवा आमच्या पुण्यामध्ये येत असेल किंवा अन्य मार्केट जात असेल,
बरोबर आहे ना, जास्त असल्यावर.
जास्त असल्यावर गाडी भरून तो कुठेही जाऊ शकतो. पण आज या ठिकाणी आल्याच्या नंतर की इंदापूर हे ठिकाण हे खरं तर आपल्या जवळ आणि सोयीनुसार एकदम अद्ययावत मार्केट तयार केलेलं आहे. असे कुठल्याही मार्केटला डाळिंबासाठी स्पेशल जागा नाही आहेत.
नाही, कुठंच नाही.
ते इंदापूरला इथल्या बाजार समितीच्या संचालक मंडळांनी, सभापती मंडळांनी तुम्हाला न्याय देण्यासाठी केलेलं आहे. आमच्या सुद्धा जबाबदाऱ्या वाढतात, आमच्या सुद्धा जबाबदारी वाढतात की आम्ही तुम्हाला न्याय द्यायला पुढे आलो पाहिजे. खऱ्या अर्थानं शेतकरी संचालकांनी हे उभं केलं असेल, पण हे गरजेचं जेवढं आहे तेवढं गरजेचं मार्केट हे अद्ययावत होणं गरजेचं आहे. अजून व्यापारी वाढणं गरजेचं आहे आणि अजून व्यापारी वाढतील, आडते स्पर्धा करतील, पण माल कमी असल्यामुळे हे 2 वर्ष या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण चाललेलो आहे की त्याच्यामध्ये आपल्याला अडचणी येतात की ट्रान्सपोर्टिंगची व्यवस्था पूर्ण होत नाहीये. ट्रान्सपोर्टिंग हे कमी पडतंय, म्हणजे माल कमी असेल तर देशात वितरित करायला कमी पडतं. पण पुढच्या वर्षापासून तुम्हाला इंदापूर मार्केटमध्ये ठेवायला जागा नसेल एवढा माल दिसेल. ह्या वर्षा 2 वर्षामध्ये एवढ्या बागांची लागवड लागलेली आहे, बरोबर.
आहे, भरपूर लागणार
तर आता आम्ही आल्यानं आणि न आल्यानं जे तुमच्या मनामध्ये संभ्रम असतात, जर आम्ही नाही आलो तर तुमच्या मालाची अडचण निर्माण होते.
होते.
पण असं काय आमच्यात वैशिष्ट्य वाटलं की KD Chaudhari इथे यावेत आणि तुझ्यामधून तुम्हाला चांगल्या तुमच्या भावना तयार होतात की KD Chaudhari आले पाहिजेत, असं काय वाटलं आमच्यामध्ये तुम्हाला?
जे आपला माल क्वालिटी आहे त्याचा योग्य भाव दुसरीकडे भेटतच नाही.
थोडासा चांगला माल थोडासा काढायचा आणि त्याला तेवढा रेट द्यायचा, पण बाकीचा माल मग तो कसाही कमी दरात घ्यायचा. ही प्रत्येकाचंच असं चालू आहे. निवड पद्धत आपली जी आहे तशी नाही, बाकीच्यांची वेगळीच, ती वेगळ्या पद्धतीनेच निवड जे आहे. जसा माल असेल त्याला रेट भेटतच नाही. चांगला असला तरी तसा, हे खराबचं तर काय हे तर विषयच नाही. बाकीकडे कसंही लुटतातच.
बऱ्यापैकी स्पर्धा झाली पाहिजे आणि आमच्याकडं माल येतोय किंवा आमचा शेतकरी फुटून दुसरीकडे जातोय त्यावेळेस मी सुद्धा जागा झालं पाहिजे की मी कुठेतरी चुकतोय. आणि ज्यावेळेस आमच्या स्पर्धा जागे चालू होतील त्यावेळेस खऱ्या अर्थानं शेतकरी सुद्धा समाधानी होईल. आणि तुमची जी मनामध्ये लूट ही भावना आहे, खरं तर जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीने प्रयत्न करतो, पण तुमच्या नजरेमध्ये तो कमी दिसतो, तुमच्या नजरेमध्ये आम्ही चांगला दिसतो, पण प्रत्येकजण प्रत्येकाच्या पद्धतीने माल पाठवण्याचा प्रयत्न करतो. पण कदाचित ती पद्धत योग्य की अयोग्य ही तुम्ही नजरेने टिपता आणि त्याच वेळेस खऱ्या अर्थानं तुम्ही आम्हाला चांगलं म्हणता. पण आज इथं आल्याच्या नंतर तुम्ही मनमोकळेपणे घरातले संवाद साधता. खरं तर आज वयस्कर बाबा आहेत की 2013-14ला एकदाच मार्केटला आलेले आहेत, त्याच्यानंतर आलेले आहे, पण इथून ते मार्केट तुमच्या नजरेने टिपतात, तुमच्या नजरेने ते मार्केट टिपतात की तिथं आता काय चाललेलं आहे हे विजन त्यांना एकदा जरी जाऊन आलं तरी ते लक्षात येण्यासारखे. तर तुम्ही आलाय का मार्केटला कधी?
आलतो ना.
आलते ना?
माझी 14 एकर बाग होती सुरुवातीला. तुम्ही ज्यावेळेला आलता इंदापूरला त्यावेळेला भरपूर माल दिला तुम्हाला मी.
हा, बर. मग त्यावेळेस पासून तुम्ही आजपर्यंत आम्हाला जॉईंट आहे,
हो.
म्हणजे एक आडत्याच्या प्रती भावना तुमची चांगली आहे.
पहिल्यापासून चांगले आहे, चांगले. नाही चौधरी, तुमचं नाव कसं आहे, गाजलेलं नाव आहे आणि तुम्ही वागणूक चांगली दिली सगळ्यांना, सर्व शेतकऱ्यांना, त्याच्यामुळं तुमचं नाव टिकणार आहे.
नुसतं गाजलेल्याला काय करायचं?
हा हा हा
आणि तुमचे विचार चांगले आहेत. शेतकऱ्याविषयीचे विचार आहेत ना, ते चांगले आहेत.
हा. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या बद्दल विचार कधी चांगले होतात की शेतकऱ्या जावे त्याची वंशात देवाची कळे.
नाही, हे अगदी खरं आहे.
तुम्ही ते वंशात गेला तर तुम्हाला कळणार आहे, बरोबर आहे.
बरोबर.
तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण शेतकऱ्याच्या नजरेत गेलो पाहिजे, शेतकऱ्याशी संवाद साधला पाहिजे.
अगदी बरोबर.
आणि खऱ्या अर्थानं ज्यावेळेस शेतकऱ्याच्या नजरेमध्ये जाऊ आणि शेतकऱ्याच्या नजरेतलं मार्केट आपण तयार करू, तर मला असं वाटतं की आज लहान मुलापासून ते वयस्कर माणसापर्यंत ज्या आशा आहेत ती शेतीच आपल्या गरजा पुरवणार आहेत, ती शेतीच शिक्षण पूर्ण करणार आहे, ती शेतीच लग्न करणार आहे, शेतीच आजारपण पूर्ण करणार आहे, शेतीच आपली भविष्यातली काहीतरी स्वप्न पूर्ण करणार आहे, आपले घर असेल, मोटरसायकल असेल, ही स्वप्न पूर्ण करणार आहे.
बरोबर.
मग त्यासाठी शेतीला तुम्ही मागताय म्हणलं बाजारपेठेकडनं तुम्ही अपेक्षा केल्या पाहिजे आणि बाजारामधून तुम्हाला चांगलं मिळालं तर ह्या गरजा पूर्ण होणार आहे.
बरोबर.
ठीक आहे, आजच्या आपण निमित्तानं आपण एकत्र आलो, मनमोकळे गप्पा मारल्या आणि तुमच्या मनातली बाजारपेठ ही KD चौधरींनी चांगली केली, एवढी तुमची भावना ऐकून मला पण समाधान वाटलं.
नाही, खूप नाही नाही, आहे.
हा?
योग्य आहे.
कारण खऱ्या अर्थानं लाईट इथे घडणं व्यवस्थित दिसते का? खऱ्या अर्थानं आज मी इथं आल्यानंतर एवढी तुमची मंडळी गावात लगेच गोळा होत आहे, बोलून पण कोण येणार नाही, पण जिथं जातो तिथं शेतकरी लगेच गोळा होत आहेत.
नाही, बरोबर आहे. बरोबर.
आणि शेतकऱ्याला अपेक्षा आहेत की बाबा एक आपल्याला ज्या नजरेने आपण ज्या मार्केटकडे पाहतोय त्या नजरेतनं ती व्यक्ती आपल्यापर्यंत पोहोचते, तर तुमच्याही मनामध्ये एक सन्मान आहे की आपण त्यांना बोलवलं पाहिजे, चहा पाणी केलं पाहिजे.
बरोबर.
पण आम्हालाही वाटतं तुमच्याकडे जाऊन तुमचा चहा स्वीकारताना चहा पीत पीत त्या कपातून चहा माझ्या ह्याच्यात जास्त मुखात जास्त भरेल, तुमचे चार शब्द माझ्या कानात बी जावे,
बरोबर आहे.
ते चार शब्द मला त्या चहापेक्षाही अजून काहीतरी प्रेरणा देणार आहेत. कारण तुमच्या अपेक्षा, कारण तुमचं मी चांगलं तुम्ही सांगताय, मी जिथं जिथं सांगतोय जातो तुम्ही सगळं माझ्याबद्दल चांगलं सांग, एखादी तरी चुकी माझ्या नजरेत आली आमच्या व्यवस्थापनातली, मला सुधारायला संधी भेटणार आहे.
अगदी बरोबर.
कारण मी आलोय म्हणून माझं चांगलं काहीच बोलू नका, उलट तुमच्या घरात आलं तुम्ही हक्काने बोला, तुम्ही इथं चुकताय,
नाही नाही. बरोबर.
बरोबर आहे का नाही? पण ती चूक तुमच्या नजरेत दिसत नाही, पण माझ्या नजरेत मी शोधतो आणि तिथली मार्केट व्यवस्थित होतात. आज आपण नाशिकला गेलो तर तीच परिस्थिती आहे, शेतकऱ्यांनी डोक्यावर मार्केट घेतलंय, पुणे डोक्यावर घेतलंय, इंदापूर डोक्यावर घेतले. का आम्ही तुमच्या नजरेतनं टिपतोय. मी शेतकरी असतो तर एक आडत्या शेतकरी असतो तर त्याला न्याय कसा देऊ शकतो, हेच टिपायचं, ह्याच्यापेक्षा दुसरं काय.
बरोबर.
ठीक आहे, आजच्या आपण निमित्तानं आज देवकर कुटुंबियात येण्याचा योग आला आणि असं जिथं योग येईल तिथपर्यंत आपण पोहोचणार आहे. शेवट आपल्यापर्यंत लोक हजारो लोक येतात दररोज, पण आपण शेतकऱ्यात गेलो तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या अपेक्षा काय असतात आणि शेतकऱ्याची <clears throat> पिकाबद्दलची तळमळ काय असते आणि त्याला न्याय काय द्यायचा हे आपण ओळखलं पाहिजे. आणि त्यातनंच उद्याचं भविष्य या कुटुंबाचं हे घडवायला आपला खारीचा वाटा असला पाहिजे, एवढंच या निमित्तानं वाटतं. धन्यवाद.